श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एकदम पारंपरिक पदार्थ म्हणजे घावण. चला तर बघूया कसं बनवायचं. हे आहे घावणचं पीठ. घावणचं पीठ म्हणजे असं तांदळाचं पीठ कसं एकदम बारीक असतं, तसं घावणचं पीठ आहे ना थोडंसं असं जाडसर दळायचं असतं. त्याच्या तसं दळलं तरच त्याचे घावण होतात, नाही तर तांदळाच्या पिठाचे एवढे व्यवस्थित असे होत नाही. तर थोडंसं आपण त्यांना सांगायचं असतं की घावणचं दळून द्या म्हणून. आणि त्याच्या आधी आपल्याला म्हणजे एक प्रोसेस करायला लागते, ती तांदूळ धुवायचे आणि धुतल्यानंतर असे चाळणीत नितळ ठेवायचे आणि थोडेसे नितळले की आपल्याला पंख्याखाली सुकवायचे, उन्हामध्ये नाही, पंख्याखाली सुकवायचे असतात. एक दि एक दिवस असे सुकवाय सुकवायचे आणि नंतर चक्कीतून दळून आणायचे आणि त्यांना सांगायचं की आम्हाला हे घावणचं पीठ हवं आहे म्हणून. तर मग ते अशा पद्धतीने आपल्याला दळून देतात. तर आता कसे बनवायचे घावण पुढे बघूया. तर इथे घावण्यासाठी आपण घावणचं पीठ घेतले आणि मेन तर आपलं असतं घावणचं भांडं. तर या पद्धतीचं आपलं भांडं आहे, तुम्ही बघू शकता. घाव भांडं मी धुवून घेतले आणि आता गरम करायला ठेवते. आणि त्याचबरोबर काय झाले, मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, पहिलंच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ते बघू शकता हे गरम पाणी आहे. आणि पाणी म्हणजे आपल्याला गरम म्हणजे जास्त पण गरम नाही करायचंय, एकदम कोमट असं करायचंय, गरम करायचंच नाही, कोमटच ठेवायचंय. तर पाणी आपलं कोमट झालेलं आहे. हे घावणचं पीठ आहे आणि इथे मी भांडं गरम सुद्धा करायला ठेवले. आता भांडं गरम होते तोपर्यंत आपण काय करायचं, हे पीठ बनवून घेऊया. आता आता अंदाज कसा लावायचा, मी बघा हे हा चमचा आहे ना, तर ह्याच एक चमचा जर घेतला ना, यामध्ये मी दोन घावण होतात आपले. म्हणजे असा अंदाज आपण लावायचा. चार माणसं असेल तर आपल्याला हे एका माणसाला दोन घावण द्यायचे असतील तर हा एक चमचा पीठ घ्यायचं, असं मी अंदाज घेते. आता इथे बघा मी दोन चमचे घेतले, हे तीन चमचे आणि हे चार चमचे, अशा पद्धतीचे आपले आठ घावण या पिठामध्ये आपले तयार होतील. आता हे पीठ मी साईडला ठेवते आणि आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. पाणी असं हळूहळू टाकायचं आहे आपल्याला, एकदम टाकायचं नाहीये, हळूहळू मिक्स करायचं. आणि पाणी बघा जा जर जास्त गरम झालं ना तर काय होतं, पीठ शिजून निघतं आपलं, घावणचं पीठ आहे ना शिजून निघतं, म्हणून पाणी गरम जास्त करायचं नाही, लक्षात ठेवायचं आहे.
आता पीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता बघा या पिठातल्या सगळ्या गुठळ्या अशा मी मोडून घेतल्या, तुम्ही बघू शकता. पण काय आहे, आपलं पीठ आहे हे घट्ट आहे फक्त. तर आता आपण याला जसं आपल्याला पाहिजे ना तसं करून घेऊया. आताही आपल्याला हळूहळूच पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर पातळ म्हणजे जास्तच पातळ होऊन जाईल. तर इथे बघा मस्त आपलं असं या पद्धतीचं आपल्याला पीठ असं पातळ करायचं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपल्याला. आता मीठ टाकलंय, आपण व्यवस्थित मिक्स करूया. आता इथे बघा आपला तवा सुद्धा तापलाय, मी गॅस कमी केलाय. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, तेल टाकून घ्यायचंय आणि तेल आहे ना व्यवस्थित सगळीकडे असं पसरून घ्यायचंय. पहिल्यांदा काय होतं, कधी कधी आपले पहिला पहिला जो घावण असतो तो कधी कधी मोडतो, पण नंतरचे आपले घावण एकदम चांगलेच होतात. तर बघूया आता आपलं घावण कसं होतंय. आता तवा खूप तापलेला आहे, मी गॅस कमी केलाय. आता मी घावण टाकून घेते आणि घावण टाकताना पहिलं आपल्याला साईडने टाकून घ्यायचंय. आता बघा मी गॅस फास्ट केलेला आहे. आता घावण जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे. तर मी गॅस आता फास्ट केलेला आहे. आपलं घावणला बघा कशी मस्त अशी जाळी आलेली आहे, छान अशी जाळी दिसते, तुम्ही बघू शकता. आता आपण याला साईडने असं तेल सोडूया, मध्येही जरासं सोडायचं आहे. आता बघूया याच्या आपल्या कडा निघतात का, निघतात याच्या कडा अशा व्यवस्थित निघत निघतात, तुम्ही बघू शकता. मस्त आपलं घावण निघालेलं आहे. आता परत आपण एकदा बघूया पलटी करून आपलं घावण व्यवस्थित भाजलंय की नाही. तर बघू शकता दोन्ही साईडने आपलं घावण एकदम मस्त असं झालेलं आहे. आता आपण ह्याला घावणला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचेही सगळे मी घावण आता करून घेते. आता घावण ठेवताना आपण असं घडी घालून ठेवायचं आहे. छानपैकी असं घावण बघा मस्त दिसतंय आपलं.
अशा पद्धतीने बघा आपले मस्तपैकी सगळे असे घावण तयार करून झालेले आहेत आणि घावणसुद्धा एकदम परफेक्ट असे झाले आहेत. आणि तुम्हाला मापसुद्धा मी व्यवस्थित असं सांगितलेलं आहे, तर त्या पद्धतीनेच तुम्ही बनवा. आणि काय मग कधी बनवताय अशा पद्धतीचे घावण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.